पत्नी समाज कारण होत नाही निवळ भावनिक लाटेवरती राजकारण होत नाही त्याच्यासाठी जिगर लागतं मातीत मिसळावं लागतं लोकांच्या भावना जाणून घ्याव्या लागतात त्र्याण्णव चा भूकंप आठवा इथं दोनच या स्टेजवर असलेले कितीतरी महान नेते आदरणीय डॉक्टर ने साहेब असतील पवार साहेब असतील अक्षरशः प्रेत उचलून तिथं ते काम करण्याचं काम आमच्या नेत्यांनी केलंय आणि आज तुम्ही आम्हाला विचारता तुम्ही या भागासाठी काय केलंय आपण उठणारी मातणारी माणसं नाहीत आणि ज्या ताटात खाल्लंय त्या भाकरीला विसरणारी माणसं नाहीत ही निवडणूक ऐतिहासिक आहे तुम्हाला सगळ्यांना सांगायचं साथ आहे टाळ्यांसाठी बोलणारी मी नाहीये घरणीशाहीचा आरोप काय राष्ट्रवादीवर करता अरे ज्या गरीब शेतकऱ्याच्या मुलीला माननीय सुप्रिया ताईने उचलून राष्ट्रवादी होती काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्ष केलं म्हटलं ताई मला झेडपी पण लढवायची हो लढव ना काय प्रॉब्लेम आहे म्हटलं नाही ताई माझा मतदारसंघ नाहीये पाडवीचे लोक आहेत जरा उभा राहा दिसू द्या मला ताईंनी मला तिकीट दिलं आणि अक्षरशः माझ्यासाठी दिल्लीतून मला तारीख आठवते अकरा फेब्रुवारी दोन हजार सतरा ला डायरेक्ट माझ्या मतदारसंघात आल्या एका गरिबाच्या लेकीला झडपीत पाठवण्यासाठी तुम्ही विचारता काय करता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मी म्हणलं ताई गर्दी जमणार नाही बर का तुम्ही पवार साहेबांची मुलगी आहेत माझ्याच जर गर्दी नाही जमली तर तुम्हाला बट्टा लागेल मला काय म्हणलं त्या काकू सक्षणा माणसं दहा असू दे मी कॉर्नर मीटिंग घेईन लोकांसाठी तुझ्यासाठी रॅली काढे एखाद्या गल्लीत मी येणार म्हणजे येणार त्याला नेता म्हणतात मोदी सारखं नाही लोक कितने ने हे म्हणजे मला अजून उत्साह दीड दिवसात कोलवसात ह्या मोदीचा प्रकार ही मला सांगायचं ह्या नियुक्तीच्या निमित्तानं माननीय राणादा सारखा सुसंस्कृत माणूस अहो आयुष्यात कधी कोणाला शिवी दिली नाही समोरच्या उमेदवाराची भाषण मी बघायला काय उड्या मार मारू बोलणं काय उड्या मार मारू, का मारू, मारू बोला काय हरकत नाही पण ओरिजिनल ते ओरिजिनल दाखवा निवडून तर राणा जगजित सिंह पाटीलच येणार ही काळात दगडावरची पांढरी रेग आहे आम्ही समाजाच्या हिताच राजकारण केलंय आठवा दोन हजार पंधरा एक कोटी रुपये माननीय राणा दादांनी सगळ्या जे शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंब आहेत त्यांच्या विद्यार्थ्यांना वाटले ओपन चॅलेंज आहे माझं पत्रकारांना नैतिक जबाबदारी आज जर तुम्ही हद्दपार पार केलं नाही पुन्हा भीमा कोरेगाव होणार काळात का भीमा कोरेगाव होत कशामुळे होत दलितांना जगण्याचा अधिकार नाही काय त्यांना तुम्ही नाम विस्ताराचा ता दिवस आठवा

जगात उल्लेखनीय आहे ते नाव दिलं पाहिजे असा विचार कोण करतो आता कुठ आता कुठ माझ्या अहिल्या देवीच नाव दिले सोलापूरला मतावर डोळा ठेवून पण मला माहिती धनगराची काठीण घोंगड काय असतं ह्या मोदीला त्या नरेंद्र मोदी आणि त्या फडणवीसला ला माहीत नाही त्या फडणवीसला मला सांगायचंय नाही येणाऱ्या तर आम्ही नाव नाही सांगणार महाराजात छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचे वारसदार म्हणून म्हणूनच मला सांगायचंय विचार करून मतदान करा ज्यांनी पन्नास टक्के महिला आरक्षण दिलं झेडपीला आज वंजारी महिला सुद्धा झेडपीत आहेत धनगर पोरगी कोळ्याची पोरगी देण आहे साहेबांची देण आहे की गरीब आला पाहिजे समाज घटकात ते आपण विसरायचं आज देणं करी लागतो आपण मतांचं राजकारण माननीय पवार साहेबांनी केलेलं नाहीये आणि माननीय ताई पण करत नाहीत म्हणून सगळ्या घटकांना न्याय देतात अशा नेतृत्वाला अशा पक्षाला आपण पुढे नेलं पाहिजे आणि माननीय राणा दादांना गुलाल शंभर पोती आपण उधळायचा सोबत बेल भंडार पण उधळायचा आहे जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी थँक्यू